माननीय मोदीजींनी एक महत्वाची योजना आणली, लखपती दीदीची योजना. ही अतिशय महत्वाची योजना आहे. लखपती दीदी म्हणजे एकदा एक लाख रुपये कमवले असं नाहीये, वर्षाला किमान एक लाख रुपये कमवणारी बहीण म्हणजे लखपती दीदी आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख लखपती दीदी आपण तयार केल्या. यावर्षी पुन्हा पंचवीस लाख लखपती दीदी आपण तयार करणार आहोत. आणि महाराष्ट्रातल्या माझ्या एक कोटी बहिणी अशा असतील की ज्या लखपती दीदी असतील, हा प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. आणि माझ्या काही बहिणी तर इतक्या कर्तृत्ववान आहेत की त्या पहिल्या वर्षी लखपती दीदी बनल्या आणि आज त्या दस लखपती दीदी झाल्या, दहा लाख रुपये कमवत आहेत आणि स्वतःच्या कर्तृत्वावर केवळ सरकारच्या योजनांचा लाभ घेऊन त्या ठिकाणी दहा दहा बारा बारा लाख रुपये वर्षाला माझ्या बहिणी आज कमवत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात आज मला हे सांगताना आनंद वाटतो की मोदीजींच्या लखपती दीदी कार्यक्रमातही पहिल्या नंबरवर महाराष्ट्रच आहे आणि आम्ही निश्चितपणे एक कोटी बहिणींना या ठिकाणी लखपती दीदी बनवणार आहोत.